कबनूर येथील स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी मायनॉरिटी एज्युकेशन सोसायटी संचलित इंडो किड्स इंग्लिश हायस्कूलच्या वतीनं नऊ ऑगस्ट क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सायकल रॅली व प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. या फेरीमध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. हा कार्यक्रम कबनूर ग्रामपंचायत यांच्या प्रांगणात उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायतीचे सरपंच सौ शोभा पवार, प्रमुख पाहुणे सुधीर लिगाडे, मधुकर मणेरे, जयकुमार कोले, इंडो हायस्कूलचे चेअरमन एन एन काझी, वीरमाता अशरफबी काझी यांच्या हस्ते देशभक्त रत्नापाना कुंभार यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आणि मातृभूमीच्या अभिमानासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा थोर विभूतींच्या शिलालेखाला पुष्प अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी इंडो हायस्कूलच्या सहाय्यक शिक्षिका सौ संगीता जिरगे यांनी देशभक्तीपर गीत गायन केलं. यावेळी सरपंच शो शोभा पवार, मधुकर मणेरे, जयकुमार कोले यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील ऐतिहासिक गोष्टींना उजाळा दिला. स्वातंत्र्यप्राप्तीचं ध्येय उरी बाळगून ज्यांनी आपल्या जीवाची व कुटुंबाची पर्वा केली नाही अशा सर्व क्रांतिकारकांच्या स्मृती जपण्यासाठी त्या क्रांती लढ्याची नवीन पिढीला ओळख व्हावी यासाठी घडलेल्या घट सत्यघटनेचा उलगडा एन एन काझी यांनी विद्यार्थ्यांना सांगितला. या कार्यक्रमात अनिल पाटील, राहुल कांबळे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका नाझिया नवाब, सेक्रेटरी समीरा पिरजादे, शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार सौ पुष्पा गायकवाड यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.